मला बायको धाक दाखवत आहे हे ऐकून मला धाप लागले.
होय होय, लय बायकोला घाबरणार.
असं केलं माहिती का मी, मग काय. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आता माझं सकाळ सकाळी जे डेली रुटीन आहे ते करतोय, ते म्हणजे झाडून काढणे. आणि थंडीच्या दिवसात एवढी धूळ घरात येते ना की असं लोटलं की नाही 15 मिनिटात घर परत आहे असं झालेलं दिसतंय. असं तुमच्या बाबतीत पण होते का सांगा. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी रोज लोटून काढतो, हे की नाही. खरं तर पुरुषांनी लोटून काढलं पाहिजे घरातलं. ह्याचं पाठीमागं एक सायंटिफिक रिझन आहे किंवा काय म्हणतात त्याला, एक असू दे काहीतरी रिझन असू दे, पण ते तुम्ही मला सांगायचं आहे की हे योग्य आहे की नाही, ते पुरुषांनी घरचं झाडून काढणं की नाही. हां, तर आता छुटकी दात घासून आल्या आणि मम्मी हे पूनमला जरा गरगर आल्या त्यामुळे झोपले ती. आणि हे बघा कसे तिला त्रास द्यायला लागल्या. ए सोंड्या, आवर शाळेचा आवर पटापटा, तिला झोपू दे व्यवस्थित. तिला सकाळी सकाळी गरगर आलेलं त्यामुळे ती म्हटली की जरा मी झोपतो, तर म्हटली ठीक आहे झोप, मी माझं काम करतो. मला माहीत नाही हे योग्य आहे की अयोग्य आहे, पण मला माझं घरचं काम करायला मला आवडतं. कारण इन मीन आम्ही ते आहे, तिला मदत करणं मला खूप आवडतं आणि लोटून काढणं तर मला जास्तच आवडतं. कारण कसं आहे, मला घर स्वच्छ लागतं. म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की ती स्वच्छ ठेवत नाही, ती पण ठेवते, मी पण तिला हातभार लावतो. हातभार लावणं हे माझं काम आहे आणि मला हे आवडतं. यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बाबा काय करलं?
ओ मी पिल्या, मी भजी तळाले.
हा भजी तळालाय, मग भजीत आला का टाकायला?
हा झालं की भजी, आल्याच भजी करायला खातीस?
आल्याचं भजी, आल्याचं भजी आणि कसं असतंय,
हा तुझा खाल्ल्यावर सांग की कसं असतं ते,
कडू लागतंय का?
खाल्ल्यावर सांग. मित्रांनो मी आता पूनमला चहा करून देतोय आणि आलं खूप दिवसातून आणले, कारण आलं आणायला सुद्धा वेळ नव्हता आम्हाला. कारण आज छुटकीने जाऊन आलं पळत जाऊन आणले, कारण म्हटलं जरा आल्याचा चहा पिवा, घशाला पण जरा बरं वाटेल. आणि जरा पूनमला पण गरगर लागले, तिला पण जरा आल्याचा चहा देतो, जरा तरतरी येईल तिला. हे की नाही मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला मला बरोबर वाटते,
हां राणी साहेब तुम्हाला काय वाटते?
बरोबर वाटते.
बरोबर वाटते ना? आता तुम्ही बरोबर आहे म्हटल्यावर मग बरोबरच असेल.
मग प्या अजून चहा, प्या अजून चहा.
हा चहाच काय आहे आणि बाई तुझं
काढाच्या ऐवजी चहा पिताय.
वर्ण यम जरी आला ना, यम जरी म्हटला चहा बंद कर तुला हानिकारक आहे, तरी मी करायचं नाही बंद. कळलं का?
का
म्हणजे चहा माझी दुसरी बायको आहे.
मम्मी,
मम्मी
ए मम्मी, ऐ बाबा म्हणाला चहा माझी दुसरी बायको आहे.
होय, पहिली बायको आवडत नाही मग दुसरी करून.
मम्मी काय म्हणाल्या? होय, पहिली बायको आवडत नाही म्हणून दुसरी बायको करून घेतला.
पहिली बाईक खूप सुंदर आहे, पण चहा
त्याच्यापेक्षा सुंदर आहे.
नाही.
हा काय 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 काय
मी असं म्हणलोच नाही, तूच म्हणायला लागलास. भांडणं लावू नकोस. हा, तुझं जे रेग्युलर काम आहे ते करू नकोस, कळलं? तर मित्रांनो चहा झालेला आहे मस्तपैकी, आलं टाकलेलं आहे मस्तपैकी, चहा आपला उकळत आहे आणि तिकडं बायको माझी गरम होत आहे, कारण तिला मी म्हणलो की हे चहा माझी दुसरी बायको आहे, त्यामुळे ती चिडल्या. हे की नाही? यात चिडण्यासारखं काय आहे खरं? ए मस्त हा, चिडण्यासारखं काय आहे?
का दुसरी बायको नाही लागलं, नाही लागलं. काय म्हणते?
तर चहा मित्रांनो लोटून काढायचं थांबलं माझं, थांबा तिला पहिला चहा देतो, नाहीतर चहा हॉटेल म्हणून पहिला चहा तिला देतो. ए इकडे कोण आलं ठेवले निम्मा?
मी कुठं ठेवले?
तुझंच काम दिसतंय.
भूत.
पुणे ए घे की, उठ बाळ, माझं माझं बाळ ग ते, उठ रे माझं बाळ, उचलून घे आता रे माझं कसं
उचलून
मम्मी आता तर चिडल्यालीस की ग.
उचलून घ्यायचं घे.
काय करायचं पिल्ल्या?
तिला जास्त वेळ चिडत नाही मला.
टेढा आहे पर मेरा आहे म्हणायचं. असू दे असू दे, खरोखरच उचलशील का?
ये काकत बस माझ्या, काकत बस.
नको.
चहा ठेवलाय बघ, चहा घे, मी घेतो नंतर.
तू घेत नाहीस का?
घे
हे काय म्हणाले, आज बुधवार हे, मम्मी बीमार हे.
तिकडं. नाही नाही बिमार नाही, चुहा काय तर म्हणली पाहिजे.
चुहा म्हणतेस मला?
आज कुठं ग?
मग कसं चुहा बीमार,
तुला खोकला आलाय?
चुहा बीमार हे कसं म्हणालेस मग?
तुला खोकला आलाय? बुखार म्हणलं मी.
हा सोनू, असं वाटायले एक दिवस नुसतं असं झोपून काढावं.
हो झोप, परी राहू दे शाळेला,
हा राहू दे,
ए बाबा नको नको ग.
राहू दे.
उद्या पण सुट्टीच आहे, राहू दे.
पुणे चहा कसा झालाय?
मस्त एक
एक नंबर ना? हा बघू, मीच केलाय म्हणून म्हणते मीच.
पितो की मग विचार.
<laughs> प्यायच्या आधी सांगायचं मी केलाय म्हणून.
वास तर भारी आला.
हां बस बस बस. वास नसतं ते, <laughs> श्वास पण नसते, सुगंध म्हणायचा.
श्वास, सुगंध, स्मेल.
हां स्मेल.
हा आणि काय
<laughs> काय नाही, सुवास सुवास सुवास.
आणि काय? सुवास सुवास सुवास.
मित्रांनो एकानं कमेंट केला होता आम्हाला की वास म्हणायचं नसते, वास म्हणजे दुर्गंध असते, स्मेल म्हणजे <laughs> सुगंध. त्याचे नाना प्रकार असतात, आपण काय कोणाचं मत बदलू शकत नाही. मित्रांनो सकाळी सकाळी FB एक कमेंट आली होती मला की काय सारखं घरचे व्हिडिओ करताय, करा जरा तरी काहीतरी समाज प्रबोधनाचे व्हिडिओ करा, अशा भाषेत आम्हाला कमेंट येतात. पण त्यांना मला एकच सांगायचं आहे की दादानो, महापुरुषांनो, सॉरी महापुरुषांनो, लोकांना हसवण्याचं आम्ही काम करतो, हे सुद्धा एक समाज प्रबोधनाचं काम आहे. आणि तसं म्हणायला गेलं तर जे कमेंट करतात त्यांना काय लकवा मारलाय? त्यांना काय अडवले कोणी? समाज प्रबोधनापासून त्यांना अडवले कोणी? करा ना तुम्ही, आम्ही सपोर्ट करतो. हां, ज्याचे त्याचा एक प्रकार असतो, एक समाज प्रबोधनाचं करण्याचा एक प्रकार असतो.
त्यांनी त्यांचं काम करतात की लोकांना माप काढायची.
मापं काढायचे. हां ठीक आहे, तुम्ही बिंदास मापं काढा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही काम करतोय आणि आमच्या कामावर आमचं खूप प्रेम आहे.
नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आमची मम्मी आवरत आहे
आणि परी काय करत आहे?
आणि परी व्हिडिओ करत आहे. आणि मम्मीनं आज पहिल्यांदा माझी वेणी घातली आहे. ये, मी आज खूप खुश आहे. कशी वाटते वेणी? छान वाटते ना? कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा मम्मा, फरशी पण पुसायलास काय?
ओ रे बा, पुसायचं की आता.
<laughs> का मी नाही काय?
तू पुसणार आहेस?
मग
चांगली गोष्ट आहे तू पुसलीस तर.
ठीक आहे.
ठीक आहे.
तर सोफा जरा नीट करते, मम्माला जरा थोडी थोडी मदत करते, छोटी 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 कामे करत असते मी मम्माला मदत.
तिथे सगळा तुझाच पसारा असतोय पिल्लू.
ते तर खरं आहे. सगळा सोफा मी घेतोय, एकदा दप्तर घेतलं की. दमली मी आता. तर सोफा नीट झालेला आहे. वा, अजून हे आहे,
अजून हे आहे, अजून ते आहे, काय अजून?
अजून काय काय.
आता लोटायचं. लोटलाय बाबांना खरं धूळ लय पडले अजून. ते दार उघडं ठेवलं की धूळ किलोभर येत्यात. आणि एकदा लोटायला लागला.
तर हा बघा एवढा पसारा भरलेला आहे आणि जरा पटकन ठेवूया कारण लयच गबाळ झालाय, ते कसं तर वाटायला लागले. चला तर हे मी बांगड्या, हे काय सेटच असते मम्मीचं, तर टिकली इथं आपण ठेवू, कारण की इथं ठेवते मी, कारण की लगेच टिकल्या हातात येतात. शाळेला पण जाताना मला असं गडबडीत असते ना, म्हणून लगेच टिकले लावता येतात. आणि मग हे काजळ आणि हे मस्कारा.
तर आम्ही परवा कार्यक्रमाला गेलो होतो आणि तेव्हाचा हा पसारा आहे, अजून ठेवला नव्हता. तर आता सगळं आवरते. ह्यात काय ठेवायचं, हे ठेवायचं आणि हे नेलपेंट, लिपस्टिक वगैरे सगळं ह्यात ठेवायचं. तर हे सगळ्यात खाली ठेवतो आम्ही आणि हे पर्स इथे ठेवायचं. बघा किती पर्स आहेत. आणि इथे आणि मम्मीनं जरा किचन कट्टा पुसायचं दाखवलं. बघा थोडं पुसलं पण थोडी घाण अजून राहिली होती, त्यांनी सगळं मम्मीनं पुसलं. किती क्लीन झालं बघा हे. तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आमची मम्मी आज सांगत आहे.
परीच्या आवडीचं. तर आता 7 वाजायला आलेत आणि गणेश आज स्कूलमधनं लईच लेट आलाय गॅदरिंगच्या ह्याच्यामुळं. आणि मेन म्हणजे मी गणेशमुळे चहा घेतला नाही, आता चहा ठेवला दोघांसाठी.
त्यामुळे चिडल्या. फोन करून मला विचारायला लागला कधी येणार आहेस, काय कळते मिळते का नाही तुला, किती वेळ झाला, तुझ्यासाठी मी चहा घ्यायचा राहिलोय, मग त्यासाठी चिडले ही.
होय मग तेवढं जरा धाक लागते की मस्त 10-10 वाजेपर्यंत बाहेर राहशील.
धाप अगं अगं पळत पळत आलो, मला धाप लागली
हं. पळत पळत म्हणे.
असं करत आलो मी, माहितीये काय, असं पळत पळत आलो. हा मला बायको धाक दाखवत आहे हे ऐकून मला धाप लागले,
होय होय, लई बायकोला घाबरणार.
असं केलं माहितीये का मी. मग काय घाबरू घाबरू एकदम घाबरू घाबरू.
होय.